जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत RTI कार्यकर्ता बनण्यासाठी काय लागतं. RTI म्हणजेच माहितीचा अधिकार कायदा 2005. हा कायदा आपल्याला शासनाकडून माहिती मागवण्याचा थेट हक्क देतो. यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊया RTI म्हणजे काय. RTI म्हणजे माहितीचा अधिकार कायदा 2005. माहिती मिळवण्याचा हक्क हा मूलभूत हक्कांपैकी एक झाला आहे. उदाहरणार्थ, गावात रस्ता झाला पण दर्जा निकृष्ट आहे. RTIमधून कामाचा खर्च, टेंडर, बिल मागता येतं. या कायद्यामुळे लाखो लोकांना न्याय मिळाला आहे. आता पाहूया RTI कार्यकर्ता नेमका कोण आहे. RTI कार्यकर्ता म्हणजे असा व्यक्ती जो नागरिकांना RTI अर्ज लिहिण्यास मदत करतो, सरकारी कार्यालयामधून माहिती मिळवतो आणि शासनातील पारदर्शकतेसाठी काम करतो. असे कार्यकर्ते अनेकदा भ्रष्टाचार, गैरव्यवहार या संदर्भात माहिती मिळवतात आणि लोकांसमोर आणतात. ते स्वतः अर्ज करतात तसेच इतरांना मार्गदर्शनही करतात. म्हणजे RTI कार्यकर्ता हा न्यायासाठी लढणारा आणि नागरिकांना जागृत करणारा असतो. आता पाहूया RTI कार्यकर्ता बनण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी. सर्वप्रथम तुम्हाला कायद्याचं ज्ञान असायला हवं. RTI Act 2005 नीट समजून घ्या. कोणती माहिती मिळू शकते, कोणती नाही हे जाणून घ्या. धोरण, नियम, वेळ मर्यादा हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे लेखन कौशल्य. RTI अर्ज सोप्या, स्पष्ट आणि नेमक्या शब्दात लिहिता आले पाहिजे. अर्ज कसा लिहायचा, कुठे पाठवायचा, किती फी लावायची हे माहीत असायला पाहिजे. तिसरं आहे संयम आणि धैर्य. सरकारी कार्यालयातून माहिती मिळवताना वेळ लागू शकतो. कधी अधिकारी टाळाटाळ करतात, धमक्या देतात, तरी घाबरून न जाता संयमाने लढावं लागतं. चौथं म्हणजे लोकांशी संवाद कौशल्य. अनेक लोकांना RTIबद्दल माहिती नसते. त्यांना समजावून सांगणं आवश्यक आहे. लोकांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूक करणे ही सुद्धा RTI कार्यकर्त्याची भूमिका आहे. पाचवं आहे नेटवर्किंग. इतर RTI कार्यालयांशी जोडलेलं असणं फायद्याचं ठरतं. एकमेकांना मार्गदर्शन करता येतं आणि गरज पडल्यास साथ मिळते. मित्रांनो, आता पाहूया RTI कार्यकर्ता काय काम करतो. पहिलं म्हणजे नागरिकांना मोफत मार्गदर्शन देतो. दुसरं, योग्य सरकारी विभाग शोधून देतो. तिसरं, अर्ज योग्य प्रकारे लिहून देतो. चौथं, मिळालेली माहिती लोकांसमोर आणतो. पाचवं, भ्रष्टाचाराविरोधात लोकांना एकत्र करतो. सहावं, गरज पडल्यास पत्रकार परिषद, लोकजागृती मोहीम राबवतो. आता पाहूया RTI कार्यकर्त्यासमोर येणाऱ्या अडचणी. काही वेळा अधिकारी सहकार्य करत नाहीत, अर्जावर योग्य उत्तर मिळत नाही. काही जणांना धमक्या दिल्या जातात, काही कार्यकर्त्यांना धोकासुद्धा निर्माण होतो. पण योग्य कायदेशीर मार्गाने व लोकांचा पाठिंबा घेऊन लढत राहणं गरजेचं आहे. आता पाहूया RTI कार्यकर्ता होण्यासाठी पायऱ्या. पहिलं म्हणजे RTI कायदा वाचा. इंटरनेटवर PDF सहज मिळते. दुसरं, छोट्या छोट्या गोष्टींवर अर्ज करा. उदाहरणार्थ, गावातील विकास कामे, शाळेतील खर्च, पंचायत निधी. तिसरं, RTI अर्ज लिहायला शिका. प्रॅक्टिकल करूनच अनुभव मिळतो. चौथं, लोकांना मदत करा. इतरांचे अर्ज लिहून द्या. पाचवं, ग्रुप तयार करा. एकटे काम करण्यापेक्षा गटाने काम केल्यास सुरक्षा आणि ताकद वाढते. सोशल मीडियाचा वापर करा. मिळालेली माहिती लोकांपर्यंत पोहोचवा. आता पाहूया RTI अर्ज कसा करायचा. पहिलं, साधं पांढऱ्या कागदावर अर्ज लिहा. दुसरं म्हणजे आपलं नाव, पत्ता टाका. तिसरं, संबंधित विभागाकडे अर्ज द्या. चौथं, फी 10 रुपये जमा करा. पाचवं, 30 दिवसात उत्तर मिळतं. सहावं, उत्तर न मिळाल्यास फर्स्ट अपील नंतर सेकंड अपील करा.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आता पाहूया अर्ज कसा करायचा. याचा नमुना मी स्क्रीनवरती दिलेला आहे. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला प्रति लिहायचं आहे, त्याच्या खाली माहिती अधिकारी, त्याच्या खाली ग्रामपंचायत कार्यालय, त्याच्या खाली तुम्हाला तुमच्या गावाचे, तालुक्याचे व जिल्ह्याचे नाव लिहायचे आहे. विषयमध्ये तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती पाहिजे आहे तो विषय लिहायचा आहे. आता मी इथं घेतलेला आहे माहितीचा अधिकार कायदा 2005 अंतर्गत माहिती मिळवण्याबाबत अर्ज. त्याच्या खाली तुम्हाला मा महोदय महोदया असं लिहायचं आहे. त्याच्या खाली मी, तिथे तुम्हाला तुमचे नाव लिहायचे आहे. त्याच्यानंतर रहिवासी, तुम्हाला तुमचा पत्ता लिहायचा आहे. माहितीचा अधिकार कायदा 2005च्या कलमानुसार खालील माहिती देण्याची नम्र विनंती करतो असं लिहायचं, तुम्ही ज्या विषयावरती लिहिणार असाल. त्याच्या खाली पहिलं, ग्रामपंचायतने वर्ष 2023 ते 2024मध्ये शाळेच्या इमारतीच्या दुरुस्तीसाठी किती निधी प्राप्त केला. दुसरं, त्या निधीपैकी किती खर्च झाला आणि कोणत्या कामावर झाला. तिसरं, काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचे नाव व त्याला केलेला पेमेंटची माहिती. चौथं, संबंधित खर्चाचे बिल व पावती यांची प्रत. त्याच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे, ही माहिती मला 30 दिवसांच्या आत मिळावी. अर्जासोबत निर्धारित 10 रुपये जोडायचे आहेत. त्याखाली तुम्हाला धन्यवाद असं लिहायचं आहे. त्याच्याच खाली तुम्हाला आपला विश्वासू लिहून तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे व तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिनांक टाकायची आहे. मित्रांनो, आपण पाहिलं आहे अर्ज कसा करायचा. आता आपण पाहूया RTI अर्जात काय लिहू नये. वैयक्तिक माहिती, उदाहरणार्थ तुमची सॅलरी, अकाउंट, मेडिकल रेकॉर्ड्स. त्यानंतर धोकादायक माहिती, राष्ट्रीय सुरक्षा, संरक्षण विभागाशी संबंधित माहिती. मतं, स्पष्टीकरण मागू नये. फक्त कागदपत्रे आणि आकडे मागता येतात. आता आपण हेही पाहूया RTI अर्ज भरताना होणाऱ्या चुका. अर्ज फार मोठा लिहिणे, खूप प्रश्न एकाच अर्जात टाकणे, चुकीच्या विभागाला अर्ज देणे, अस्पष्ट प्रश्न विचारणे. उदाहरणार्थ, गावातील कामं कशी झाली असं न विचारता ग्रामपंचायतने 2023-2024मध्ये नळ पाणी योजनेसाठी किती निधी खर्च केला याची प्रत द्यावी असं विचारावं. आता पाहूया फर्स्ट अपील आणि सेकंड अपील कसं करायचं. 30 दिवसात उत्तर न मिळाल्यास फर्स्ट अपील माहिती अधिकाऱ्याकडे, वरिष्ठाकडे करा. तिथूनही उत्तर न मिळाल्यास सेकंड अपील राज्य माहिती आयोगाकडे करा.
आता पाहूया RTIचा वापर कुठे कुठे होऊ शकतो. ग्रामपंचायत निधीमध्ये, शाळा कॉलेजमधील खर्च व फीमध्ये, रस्ते, पाणीपुरवठा, वीज व्यवस्थामध्ये, सरकारी नोकरीत भरती प्रक्रियेबद्दल माहितीमध्ये, शासकीय योजनांचा लाभ कोणाला मिळाला याची माहिती, या सर्वांमध्ये होतो. आता पाहूया RTI कार्यकर्त्यांसाठी सुरक्षा टिप्स. एकटं न लढता गटाने अर्ज करा. मिळालेली माहिती सोशल मीडियावर शेअर करा. पारदर्शकता राहते यामुळे. नेहमी अर्जाची ॲक्नॉलेजमेंट रिसिप्ट सांभाळून ठेवा. धमकी आल्यास थेट पोलिसात तक्रार करा. मित्रांनो, आता पाहूया RTIने समाजात झालेले बदल. दिल्लीतील पारदर्शक पाणीपुरवठा योजना RTIमुळे उघडकीस आली. महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची माहिती लोकांसमोर आली. काही कार्यकर्त्यांनी गावातील भ्रष्टाचार थांबवून लोकांचा पैसा वाचवला. मित्रांनो, RTI कार्यकर्त्यांचा समाजावर होणारा परिणाम देखील आपल्याला माहीत असायला हवा. नागरिक जागरूक होतात, शासन जबाबदार बनतं, भ्रष्टाचार कमी होतो, प्रशासनात पारदर्शकता येते.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मला खात्री आहे ही माहिती तुम्हाला खूप उपयोगी पडेल. तुम्हाला जर अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्याचं तुम्हाला नक्की उत्तर देईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.